मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या चरित्रातला कथाभाग आपण पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री महाराजांचं चरित्र आपण दररोज क्रमशः पाहतो आहोत, पण कधीकधी परिस्थितीमुळे माझाही नाईलाज होतो. प्रकृतीनं जर साथ दिली नाही आणि प्रवासाची खूप दगदग झाली, वेळेची अवेळ झाली, तर मग मात्र त्या चरित्राच्या भागाचं रेकॉर्डिंग करणं आणि ते यूट्यूबवर अपलोड करणं शक्य होत नाही. कधीतरी अशी परिस्थिती येते. तशीच परिस्थिती काल आली आणि कालचा भाग मी वेळेवर अपलोड करू शकलो नाही, रेकॉर्ड करू शकलो नाही प्रकृती अस्वास्थ्यामुळं. त्यामुळं सगळ्यात आधी तुमची क्षमा मागतो आणि आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी समर्पण करतो. श्री महाराजांना प्रार्थना करतो की महाराज, कितीही प्रवासाची दगदग झाली तरी माझी प्रकृती व्यवस्थित ठेवा आणि तुमचा चरित्र भाग, त्या चरित्र भागाची सेवा माझ्याकडनं दररोज होऊ द्या, त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. श्री महाराजांना ही प्रार्थना करून महाराजांच्या चरित्रातली पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो. या अगोदरच्या भागात आपण गोदूताईच्या घरची मुंज पाहिली. श्री महाराज गोदूताईच्या अंतःकरणपूर्वक केलेल्या धाव्याला धावून आले आणि गोदूताईच्या घरच्या मुंजीमध्ये तूप वाढू लागले. त्यानंतर पुढचा कथाभाग पाहू. महाराजांना दोन स्त्रिया होत्या. पहिली पत्नी जी होती तिच्यापासून महाराजांना एक मुलगा झाला आणि तो मुलगा लहानपणीच वारला.
नंतर महाराजांची पत्नीही जात राहिली. त्यानंतर महाराजांनी दुसरं लग्न केलं, अंधपत्नी केली आणि या अंधपत्नीपासून महाराजांना दोन मुलं झाली आणि एक मुलगी झाली. ही दोन्ही मुलं सुद्धा लहानपणीच वारली. महाराजांना जी मुलगी झाली होती ती दिसायला महाराजांसारखीच गौरवर्णाची होती, स्वरूप सुंदर होती, नाके डोळे नीटस होती. तिचं रडणं फार कमी असायचं, ती रडतच नव्हती लहानपणी आणि ती फार शांत असायची. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिला शांता या नावानं हाक मारायचे. या शांतेलचं भजनावर ते खूप प्रेम होतं. मंदिरामध्ये भजन सुरू झालं रे झालं की तिकडं जाण्यासाठी तिची सारखी धडपड असायची. ती दीड वर्षाची झाली तरी तिला असं काही बोलता येत नव्हतं, खाणाखुणा करून तिचं काम चालायचं. पण एकदा का रामासमोर आली की ती अतिशय शांत बसायची. दररोज न चुकता महाराजांच्या हातून रामरायाचं तीर्थ आणि महाराजांच्या पानातले चार घास खाल्ल्याशिवाय शांता कधी राहिली नाही. महाराज निरूपणाला बसले की ही शांता तासन तास त्यांच्या तोंडाकडे बघत बसायची आणि तिच्याकडे लक्ष गेलं की महाराज तिला विचारायचे, शांते तुला ग काय समजलं यातलं? आणि असा प्रश्न महाराजांनी केला की ती मोठं गोड हसायची. एकदा एक गंमत घडली. या शांताच्या मावशीनं तिला कडेवर घेतलं. तुळशी वृंदावनाजवळ मावशीच्या कडेवर ती शांता उभी होती. दुसरी कोणीतरी एक बाई आली आणि त्या बाईनं सहज गंमत म्हणून आपल्या गळ्यातली सोन्याची पुतळ्याची माळ या शांतेच्या गळ्यात घातली. कौतुकानं माळ गळ्यात घातली आणि इतक्यात महाराज तिथं आले. महाराज म्हणाले, शांते, ती तुझ्या गळ्यातली माळ मला दे बरं. त्यावेळेला लगेच ते दीड वर्षाच्या शांतेनं आपली माळ काढायची खून मावशीला केली आणि तिच्या गळ्यातली माळ काढून मावशीनं तिच्या हातात दिली. तिने लगेच ती श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या हातात दिली आणि महाराज म्हणाले, शांते, तू चटकन माळ दिलीस, तुला ही माळ नको का? त्यावेळेला केवळ दीड वर्षाच्या शांतेनं नुसती महाराजांना माळ नाही दिली, तर त्या तुळशी वृंदावनातल्या तुळशीचं एक पान तोडलं आणि ते पान तोडून त्या सोन्याच्या पुतळ्याच्या माळेवरती घातलं.
आणि हे पाहून श्री महाराज म्हणाले, शांते, भाग्यानं लाभलेली संगती तुझं कल्याण करील. महाराज असं का म्हणाले असतील असा प्रश्न शांतेच्या मावशीला पडला, पण त्याचं उत्तर सहा महिन्यांनी मिळालं. ही मुलगी सहा महिन्यांनी निवर्तली, कालवश झाली. तिला पोहोचून आल्यावर महाराज बोलले, कोणाच्या पोटी कोण जन्म घेतो हे सामान्य माणसाला कळणं शक्य नसतं, फक्त सत्पुरुषांनाच ते कळतं. पुष्कळ वेळा परमार्थातले चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेत अडकतात आणि पुन्हा जन्माला येतात, पण त्यांनी पूर्वजन्मी केलेलं सुकृत त्यांच्या गाठीशी असल्यामुळं आध्यात्मिकदृष्ट्या उच्च कोटीच्या सत्पुरुषाच्या कुळामध्ये ते जन्माला येतात. आणि तिथं त्यांची मागच्या जन्मातली जी कोणती वासना शिल्लक राहिली असेल ती वासना तृप्त व्हायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून लहानपणीच ते जग सोडून जातात. त्यांच्या मृत्यूचं दुःख करणं बरोबर नाही. वासनेशी झगडणं हे एखाद्या शत्रूशी वैर करण्यासारखं आहे. वासना केव्हा आपला घात करेल याचा नेम नाही, कारण वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. छोटीशी जरी वासना तृप्त झाली नाही किंवा वासनेत जीव अडकून राहिला तर तो जीव पुन्हा जन्माला येतो आणि पुनरपि जननम पुनरपि मरणम जननी पुनरपि जननी जठरे शयनम असं त्याचं जन्ममरणाचं चक्र सातत्याने चालू राहतं. म्हणून सामान्य माणसाने भगवंताला शरण जावं, त्याच्या नामाचा आधार घट्ट धरावा आणि वासनेचं आपोआप निराकरण भगवंताच्या नामात होत असतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची मुलगी शांता ही अशीच योगभ्रष्ट होती, मोठी अधिकारी परमार्थ मार्गातली होती. कुठली तरी तिची वासना बिचारीची आदल्या जन्मातली शिल्लक राहिली असेल म्हणून तिचा जन्म महाराजांच्या पोटी झाला आणि लगेच दीड दोन वर्षात ती वासना तृप्ती तिची झाली आणि तिला मोक्षाची प्राप्ती झाली. आपल्या किती वासना आहेत? आपल्याला हे हवं, ते हवं, ते हवं, ते हवं. कितीही गोष्टी आपल्याला मिळाल्या तरी आपल्या वासनांची तृप्ती व्हायला तयार नाही. वासनांची तृप्ती करायची असेल तर सद्गुरूंनी दिलेलं नाम अखंड कंठामध्ये धारण करावं. सद्गुरूंनी दिलेल्या नामाचा जो घट्ट आश्रय करतो त्याच्या वासना आपोआप जिरतात, त्याच्या वासनेचं आपोआप तळपट होऊन जातं. म्हणून सगळ्यांनी सद्गुरूंनी दिलेल्या नामाचा आश्रय केला पाहिजे. हा बोध आपण या कथेतून घेऊया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र असं बोधप्रद आहे आणि हे बोधप्रद चरित्र आपल्याला गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून क्रमशः ऐकायचं आहे.
ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा आजचा हा भाग इथे महाराजांच्या पायावर वाहूयात. उद्या पुन्हा महाराजांच्या चरित्रातली नवीन एखादी बोधप्रद गोष्ट घेऊन तुमच्या भेटीला येण्याचा प्रयत्न करूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.